अरे आटी तटीच्या सामन्यामध्ये तू माझ्याशी लढणार काय? ए, तू माझ्याशी लढणार काय? मला हरवाया भैताडा तुलाच काय? मला हरवाया भैताडा तुलाच काय? हल हल नक्कीच या ठिकाणी रमेश बगळी, पणजी गोवा, क्या बात आहे, गोवावरून या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. गोव्यावरून चिमण बुवा 50 रुपये आलेले आहेत. अच्छा बाबा, तुम्ही गोव्याचे आहेत? वा वा, बाबांकडून 50 रुपये आलेले आहेत. बाबांना मी मानाचा मुजरा करतो. बाबा तुमचं 50 रुपये माझ्यासाठी जसं 50 लाखाची पाटी. या बाबांकडून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे, खिशात काय आहे ते बघायचं नाही, परंतु माणसाने आयुष्य अशा माणसासारखं जगायला पाहिजे आनंदात. बाबा पाठी जाऊन नाचू नका, तो टेबल तुटलाय. हा इथंच नाचा. हा या ठिकाणी ते वजन कमी असल्यामुळे बाबांचा टेबल तुटू शकत नाही, त्यामुळे बाबांना पण मानाचा मुजरा करतो, बाबांचा आशीर्वाद घेतो. बाबा हा धन्यवाद. या ठिकाणी दुसऱ्या बारीला सुरुवात करत आहे. सुंदर कार्यक्रम आमचे झिमण बुवा यांनी या ठिकाणी केलेला आहे.
पहिली गोष्ट बुवा, जे परमेश्वराने आपल्या प्रत्येकाच्या नशिबात दिलंय तेच आपल्याला स्वीकारून पुढे जायचं आहे. म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं, झिमण बुवा तुम्हाला स्वतःच्या अंगावर ओढून घ्यायची लय घाणेरडी सवय आहे. प्रत्येक गाण्याला मी स्पष्टीकरण दिलेलं आहे. तुम्हाला पहिली गोष्ट, लंगडा हा शब्द मी तुमच्यासाठी वापरलेला नाही. आज तुमच्या पायाचं ऑपरेशन झाल्यानंतर देखील झिमण बुवा तुम्ही रसिकांसाठी या ठिकाणी उभे आहात, त्याबद्दल झिमण बुवाचं टाळ्या वाजून सर्वांनी या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. एक कलाकार आहे बुवा, कलाकाराची जाण ठेवणारा मी एक कलाकार आहे. त्यामुळे तुम्हाला उदंड आयुष्य लागू दे, निरोगी आयुष्य लागू दे, परंतु तुमचा मी प्रतिस्पर्धी असल्यामुळे तुम्हाला जिथे तुमची ठासाची तिथे मी ठासूनच जाणार, लक्षात ठेवा बुवा. हा, या ठिकाणी बुवा म्हणाले की 4 वर्षांपूर्वी बुवा गवळण गायला तीच गायली, बुवा तुम्हाला काहीतरी दाखव, काहीतरी तुझ्याकडे पुरावा असेल, हा विषय मी गायला होता. त्यामुळे बुवा, आणि बुवानं मला एकच सांगायचंय, बुवा जेव्हा सिंगल बाऱ्या कराल ना तेव्हा काय ती प्रेमाची गवळण गावा बुवा, है की नाही? डबल बारीला बुवा तुम्हाला डबल बाऱ्या घ्यायच्या असतील तर बुवा समोरचा बुवा जे गातो त्याला प्रत्युत्तर तुम्ही द्या, तर तुम्ही डबल बारीच्या लायकीचा बुवा. नाही तर आपला नमन परत चालू करा आणि बुवा आपल्या नमनाच्या बाऱ्या चालू ठेवा, तिकडे चालतात अशी गाणी बुवा, तुम्हाला ते झेपतंय, है की नाही? हा, तर सिंगल बारीच्या बुवा तुम्ही गाणी तर डबल बारीला गाऊ नका. लोक जे आलेत त्यांचं मनोरंजन झालं पाहिजे. थोडाच वेळ आहे, बुवांना पण आता गावी जायचंय, रात्रीची गाडी पकडायची आहे, म्हणून जास्त काही बुवांना बोलत नाही. परंतु बुवांनी जो प्रश्न दिलेला आहे त्या प्रश्नाला 4 बाजू मी मागच्या वेळी देखील मारल्या होत्या, आज नवीन पद्धतीने मारतोय बुवा. नीट फक्त ऐकायचंय. पटलं, आज तुमचे बाबा या ठिकाणी नाही आहेत, शास्त्र आणि तुमचा बुवा काही समीकरण जुळत नाही, कारण तुम्ही कधी शास्त्र हातात धरलं असेल काय मला वाटत नाही बुवा, परंतु कुठेतरी रेकॉर्ड करा आणि तुमच्या बाबांना हे ऐकवा. काय बोलतोय, तुमचा जो विषय आहे की रावणाची बहीण ही बुवा, त्यांनी विचारलेलं की शूर्पणखा ही आज कलियुगात कोणत्या रूपात आहे, त्याच्या या ठिकाणी शायरीच्या माध्यमातून उत्तर देतोय, लक्ष असू द्या. जेव्हा तिचं नाक कापलं बुवा, तो विषय धरून तुम्हाला उत्तर देतोय बघा. जे माझ्या वाचनामध्ये आहे, ज्याचा मी अभ्यास केला तेवढंच तुम्हाला सांगेन बुवा, थातूर मातूर काय सांगणार नाही. म्हणून काय म्हणतोय, तोंड लपवले तिने जेव्हा तिचं कापलं रे नाक, अरे तोंड लपवले तिने झिमण बुवा जेव्हा तिचं कापलं रे नाक, अरे लक्ष्मणाचा शाप तिला म्हणून तिला या कलियुगात पतीचा धाक.
अरे करशील चाळे तिच्या सोबत तर तुझी होईल राख. की करशील चाळे तिच्या सोबत तर या कलियुगी तुझी होईल राख. अरे शूर्पणखा ती कपड्यावर झिमण बुवा, जणू तिच्या कपड्यावर या कलियुगाच चाक. बापसाचा आणि बेट्याचा जर अभ्यास असेल तर चाकावरनं सुरुवात करतील जेव्हा पण भेटतील तेव्हा. हा, आणि म्हणून या ठिकाणी थोडक्यात वेळ आहे. बोले कावळ्याच्या शापाने म्हणतात गाय मरत नाही. अरे तुझी पुरुषाची बाजू आहे बुवा, तू पुल्लिंग आहेस, गाय मरत नाही बुवा. काय बुवा गातोय बुवालाच माहित नाही, हे लिहून आणलेलं आहे, त्याच्यावर बुवा गातायत, असू द्या. हा संतवाणी सांगते झिमण बुवा की हरामाच्या पैशाने आयुष्याचा संसार कधीच करू नको रे. आता कुठे सुरुवात झाले तुझी झिमण बुवा, उगीच पापाचा घडा भरू नको रे. की आयुष्यात तुझ्या वाटोळ होईल झिमण बुवा, असा मार्ग तू कधीच धरू नको रे. की आयुष्यात तुझ्या वाटोळ होईल झिमण बुवा, असा मार्ग तू कधीच धरू नको रे. आणि मर्दाची बाजू तुझी रे मूर्खा, अरे हिजड्याचं स्वांग घेऊन या रणात उभा हरू नको रे. अयूर बाबा महाडिक आर्या गुजर दापोली कोपर रहिवासी यांच्याकडून खास 201 रुपयाचा पारितोषिक आवाजासाठी आलेला आहे. आवाज ही ईश्वराने दिलेली देणगी आहे, आपण त्याचं कौतुक करतात, हे त्याच ईश्वराने दिलेला आशीर्वाद आहे. म्हणून झिमण बुवा की गाढवाला गुळाची चव ही कधीच कळणार नाही आणि माझ्या गाण्याची तोड तुम्हाला या झिमण्याकडून कधीच मिळणार नाही. अहो 17 घर फिरणारा हा बोका, की 17 घर फिरणारा हा बोका त्या एकाच घरात कधी शिरणार नाही. आणि दुसऱ्या बारीत ठासल्या शिवाय या बुवाची अहो याची आज काही जिरणार नाही.
या ठिकाणी थोडक्यात कार्यक्रम सादर करत आहे. होऊ दे तुझं आणि माझं लगीन र, नंतर तुझं मी बघीन र. शास्त्राला धरून अनुसरून विषय आहे बुवा. शक्तीवाला ही आदिमायेची बाजू आहे आणि बुवा म्हणून आदिमाया कशी श्रेष्ठ करताय लक्षात असू द्या. असा करुणी हमला हा लई बघा दमला. या ठिकाणी सन्माननीय आपले कोकण ग्रुप कोपरगाव, कोकण ग्रुप कोपरगाव यांच्याकडून 1001 रुपयाचा पारितोषिक खास करून गायकीसाठी आले. मी टाळ्या वाजून या ठिकाणी साहेबांचा आणि संपूर्ण ग्रुपला या ठिकाणी मानाचा मुजरा करत आहे. त्याचप्रमाणे आपले संदीप दादा गोळांबे ज्यांच्यामुळे आज आम्ही दोन्ही कलाकार आपल्यापर्यंत आलो, ज्यांनी आमची साहेबांना ओळख करून दिली, असे आमचे संदीप दादा यांच्याकडून देखील 501 रुपयाचा पारितोषिक आला. मी नाथ त्यांचा ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि म्हणून असा करुणी हमला हा लई बघा दमला, तो न घटकाच रमला, शेवटी काही ना उरला. अरे आटीताटीच्या सामन्यामध्ये झिमण बुवा माझं बाबा असं माझं बाबा तसं म्हणून काय म्हणतोय? अरे आटीताटीच्या सामन्यामध्ये अरे तू माझ्याशी लढणार काय? अरे सिंगल बारीच्या पण लायकीचं नाहीस रे बुवा तू. हा, अरे आटीताटीच्या सामन्यामध्ये तू माझ्याशी लढणार काय? ए तू माझ्याशी लढणार काय? मला हरवाया भैताडा तुलाच काय, मला हरवाया भैताडा तुलाच तुझ्या बापाला जमणार नाही. मला हरवाया भैताळ तुला काय, तुझ्या बापाला जमणार नाही. मी पणाने माजलाय फार, हा असुर महिषासुर, रागा रागाने ओरडून सांगे हो आहे लढावया मी शूर. असा मर्द हा कसला माझ्या तावडीचा बसला, असा मर्द हा कसला माझ्या तावडीचा फसला. फटक्यात पाडी न धरणीवरती, शाबास बुवा, फटक्यात पाडी न धरणीवरती, तुझ्या उरावर देऊन पाय, तुझ्या उरावर देऊन पाय. मला हरवाया भैताळा तुला काय, मला हरवाया भैताळा तुला काय, तुझ्या बापाला जमणार नाही. मला हरवाया भैताळा तुला काय, तुझ्या बापाला जमणार नाही. या ठिकाणी अरे रायगड ठाणे जिल्ह्यात चालते मथुरची लय हवा. अरे आमचा भाई करतोय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा. म्हणून काय म्हणतोय जीवन बुवा, अरे आटी ताटीच्या सामनात तुझा करीन मी खुळखुळा. असा खुळखुळा करीन ना जीवन बुवा, जत्रेत पण गावणार नाहीस कधी. हा माझ्याशी काय लढतोस? अरे आटी ताटीच्या सामनात तुझा करीन मी खुळखुळा. वाजे बुवा मी शक्तीवाला, वाजे बुवा मी शक्तीवाला, तुझ्या पुढं झुकेगा नाही रसाला. वाजे बुवा मी शक्तीवाला, तुझ्या पुढं झुकेगा नाही रसाला.
एकदम कडक. भल्या भल्यांचा काढलाय दूर, राखाया लावीन तुलाही गुर. ए भल्या भल्यांचा काढलाय दूर, राखाया लावीन तुलाही गुर. गाजवले सामने मी भरपूर, गाजवले सामने मी भरपूर, जीवाला तुझ्या लावीन गोर. आपटून आपटून बुवा हा दमला, फुकट हैराण झाला. आपटून आपटून बुवा हा दमला, फुकट हैराण झाला. वाजे बुवा मी शक्तीवाला, वाजे बुवा मी शक्तीवाला, तुझ्या पुढा झुकेगा नाही रसाला. अरे अतितटीच्या सामन्यात तुझा करीन मी खुळखुळा, अतितटीच्या सामन्यात तुझा करीन मी खुळखुळा. वाजे बुवा मी शक्तीवाला, तुझ्या पुढा झुकेगा नाही रसाला. या ठिकाणी आपल्या देवीच्या भक्तांनी सांगितलेलं या ठिकाणी की एखादं गावदेवांना बुवा टायटल झालं पाहिजे. वेळ फार कमी आहे, परंतु रसिकांची फरमाईश हेच कलाकाराचं खरं कर्तव्य म्हणून या ठिकाणी काय म्हणत आहे बुवा, गीत कसं असावं, आपण जेव्हा एखादं गीत गातो समोरच्या हृदयाचं भिडलं पाहिजे, म्हणून या ठिकाणी काय म्हणत आहे बघा. सांज सकाळी इथे बसला प्रत्येक भक्तगण या गावदेवी लाईला काय म्हणत आहे, अग सांज सकाळी मी वेळोवेळी घेतो मुखी तुझे नाव ग. याई हे गावदेवी, अग सांज सकाळी मी वेळोवेळी घेतो मुखी तुझे नाव ग.
म्हाळसाई देवी तू सुखात ठेवी, याई अग म्हाळसाई देवी तू सुखात ठेवी, माझा हे कोपर गाव ग. आवडला असेल तर फक्त टाळ्या वाजवून या ठिकाणी आशीर्वाद द्या. म्हणून काय म्हणतोय, अग म्हाळसाई देवी तू सुखात ठेवी, माझा हे कोपर गाव ग. सांज सकाळी मी वेळोवेळी, सांज सकाळी मी वेळोवेळी घेतो मुखी तुझे नाव ग. म्हाळसाई देवी तू सुखात ठेवी, म्हाळसाई देवी तू सुखात ठेवी, माझा हे कोपर गाव ग. म्हाळसाई देवी तू सुखात ठेवी, माझा हे कोपर गाव ग. सांज सकाळी मी वेळोवेळी, सांज सकाळी मी वेळोवेळी घेतो मुखी तुझे नाव ग. म्हाळसाई देवी तू सुखात ठेवी, माझा हे कोपर गाव ग. या ठिकाणी त्या दादांचा ग्रुप देखील मगाशी आला होता आणि त्यांनी फरमाईश केली आहे. या ठिकाणी पांचाळ बंधू यांच्याकडून 100 रुपयाला पारितोषिक आलेलं आहे. माझं कोकण जगात भारी दोन ओळी गायला सांगितलेलं आहे, त्यांचं मी या ठिकाणी मनोरंजन पुरा करत आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने माझं कोकण जगात भारी या गाण्याला 1 मिलियन व्ह्यू पूर्ण झाले, त्याबद्दल तुमचा सर्वांचा मी ऋणी आहे. आणि म्हणून स्वर्गाहूनही नगरी न्यारी. मला अभिमान आहे की या परिसरात जास्तीत जास्त नागरिक या आईचे भक्त हे माझ्या कोकणातले आहेत, म्हणून या ठिकाणी काय म्हणत आहे संदीप दादा, स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. चला.